पंधरा जून दोन हजार वीस जी तारीख भारत चीन दरम्यान झालेल्या भीषण संघर्षाची आठवण करून देते. पूर्व लडाखमधील गलवान खोऱ्यात भारत चीन दरम्यान पंचेचाळीस वर्षातील सर्वात मोठा संघर्ष झाला. यात वीस भारतीय जवान शहीद झाले, तर काही चीनी सैनिकही ठार झाले. या घटनेमुळे भारत आणि चीनमधील संबंध ताणले गेले. या घटनेला आता पाच वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या पाच वर्षात भारत आणि चीन यांच्यातील सीमावादावरून सुरू झालेला संघर्ष हळूहळू निवळताना दिसतोय. तेव्हा आज आपण जाणून घेणार आहोत गलवानमधील त्या भयंकर रात्रीपासून ते संयम आणि शांततेपर्यंतचा प्रवास. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. भारत चीन सीमावाद हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. नेहमी आगळीक काढणाऱ्या चीनने दोन हजार वीसच्या मे महिन्यात सैनिकांना तिबेट पठारावर सरावासाठी पाठवलं खरं, मात्र वास्तविक हे आहे की सैनिक त्यांनी भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेकडे अर्थात एल ए सी कडे वळवलं. पँगॉंग त्सो, गलवान खोरे, डोकलाम, तवांग, नथुला, डेपसांग यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणांवर चीनी सैन्याने अडथळे निर्माण केले. बावीस मे रोजी कर्नल संतोष बाबू यांच्या नेतृत्वाखालील भारतीय सैनिकांनी गलवान नदीवर तात्पुरता पूल बांधण्याचा प्रयत्न केला. यावर चीनने आक्षेप घेतला. सहा जून रोजी दोन्ही बाजूंनी माघार घेतली गेली. मात्र कुरापतीखोर चीनने आपलं बांधकाम कायम ठेवत भारतीय पूल तोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पंधरा जून दोन हजार वीस रोजी गलवान खोऱ्यात चकमक झाली. या चकमकीत कर्नल संतोष बाबूसह वीस भारतीय जवान शहीद झाले. चीनचेही पाच सैनिक ठार झाले. तर एका अहवालानुसार पस्तीस चाळीस चीनी सैनिकांचा मृत्यू झाल्याचा दावा आहे. गलवानमधल्या संघर्षानंतर भारत आणि चीन यांच्यातला तणाव वाढला. दोन्ही देशांनी प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पन्नास साठ हजार सैनिक तैनात केले. मात्र त्याचवेळी दुसरीकडे शांततेच्या प्रक्रियेलाही सुरुवात झाली. आतापर्यंत एकवीस कॉर्प्स कमांडर पातळीवरील बैठका झाल्या. जुलै दोन हजार वीस मध्ये गुलवान, फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये पँगॉंग त्सोचा उत्तर आणि दक्षिण भाग, ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये गोगरा हॉट स्प्रिंग्स आणि सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये पेट्रोलिंग पॉइंट मधून सैन्य माघारी घेण्यात आलं. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डेपसांग आणि डेमचोक मध्येही सैन्य माघारी घेण्यात आलं. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अर्थात चार वर्षाहून अधिक काळानंतर भारत आणि चीनी सैनिकांनी डेपसांग आणि डेमचोकमध्येही गस्त सुरू केली. दिवाळीच्या निमित्तानं दोन्ही बाजूंनी मिठाईची देवाणघेवाण करत शांततेचा संदेश दिला. सीमावाद सोडवण्यासाठी राजनैतिक पातळीवरही प्रयत्न झाले. एकतीस बैठका आणि अनेक उच्चस्तरीय चर्चानंतर एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारतानं प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील गस्तीबाबत करार झाल्याची घोषणा केली. तेवीस ऑक्टोबरला ब्रिक्स परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी भेट घेऊन शांतता आणि परस्परांवरील विश्वासावर भर दिला. त्यानंतर पंच्याहत्तर टक्के सीमावाद संघर्ष संपल्याची माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिली. भारतानं सैनिकी सामर्थ्य दाखवतानाच दोन लाख सैनिक प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर तैनात केले. तसंच एकशे अठरा चीनी ॲप्सवर बंदी घातली. आर्थिक निर्बंध लादून भारतानं चीन विरोधात कठोर भूमिका घेतली. गलवान खोऱ्यातील बलिदानापासून ते शांततेच्या नव्या पर्वापर्यंत भारतानं आपली संरक्षण क्षमता आणि कूटनीतीचा योग्य प्रकारे वापर केला. याचा फायदा प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता प्रस्थापित करण्यासाठी झाला.
सैन्य माघारीची प्रक्रिया झाली असली तरी भारतासमोर अनेक नवीन आव्हानं आहेत. चीन पुन्हा कधी सीमेवर गडबड करेल सांगता येत नाही. त्यामुळे भारताला सदैव सतर्क राहावं लागणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.